व्हिडिओ मध्ये चांगला आणि गाजवा, शंभर टक्के गाजवायचा.
बरं हे हो तर शंभर चालू आहे चालू आहे तुमच्या आशीर्वादाने. छान हो.
चला आमच्यासाठी.
अकरा वाजल्यापासून चालू आहे. तर यांच्याकडनं व्यवहार झाला. हे नवीन ओनर आणि हे जुने ओनर. कसं चक निघायला लागले बाय. आरसा आत घ्या. मोठ्याच्या मोठा आरसा दिली ती गरगरीत कंपनीचा आरसा काढून टाकली. आय लय गेला बाजारला सोडा. आरसे सेटिंग आपल्या हिशोबानं लावून घ्यायचं. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा गाडीच्या मेंटेनन्सच्या भागात आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कॅमेरामॅन मोबाईल सहज पकडा, मालक पण आणि कॅमेरामॅन. तर आता ही सवय लागली मोठ्या गाड्यांची. तर आता जाऊया रनिंग मध्येच. ओहो, तर कसं आहे हे आमचं नेरले गाव. आता काय विषय आहे, काय काय जणांना माहित नाही, काय कन्फ्युज होतात. तर आमचं गाव मुक्काम पोस्ट नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे आता हा <laughs> तर आता आवाज साऊंडिंग काय आवाज याचा नाही, तर रनिंग मध्ये एखादा छोटासा शॉर्ट दाखवतो आणि जागेवर गेलो डायरेक्ट फोकस करूया, कारण की मेंटेनन्सचा व्हिडिओ लयच पुढे जाते.
तालुका कराड, जिल्हा धाराशिव.
ते हे छोटस गाडी बारकी आहे म्हणून जुळतंय.
गल्ली प्लस बोळ.
तुमची गाडी इकडे लावली तर गाडी जाईल हो. ह्या गाडीचा नव्हता काय प्रॉब्लेम. येताय काय फिराय? आणली गाडी आणली.
काय काय भारीच काम झालं, एक नंबर काम केले, मस्त मस्त, अभिनंदन.
होय होय, आता जरा व्हायचं, जरा किरकोळ किरकोळ काम करून घेतो, रस्त्यात कुठं थांबाय नको परत.
घे घे घे, चालते चालते चालेल, ओके.
चला
दोनशे बाबांचा मसुरा.
बाबा मसुरा. तर पहिला हायवेला होतं ही बाबा मसुरा. गावात असून सुद्धा आपले भाऊच आहेत ती, बंटी पाटील आणि पशुबाबा. पशुबाबा म्हणजे पशु पाटील, त्यांना आम्ही आपलं पशुबाबा आणि बंटी आमचे क्लासमेट, बंटी क्लासमेट. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की एवढ्या आउट साईडला सुद्धा एक नंबर आणि चांगला स्वादिष्ट मसुरा, आणि खरंच एक वेळ अवश्य भेट द्या. म्हणजे काय विषय आहे की ऑड साईडला असून सुद्धा फुल हॉटेलला गर्दी असती. सांगण्यापेक्षा तुम्ही येऊन कधीही विजिट करा बिनधास्त डोळे झाकून. बाबा मसुरा नेरले. बहुतेक ह्याला मॅपला का गुगलला बहुतेक त्यांचं काय तर पेज आहे आणि खरंच चांगलं जेवण मिळतंय. तर आम्ही आता गावाच्या बाहेर निघालोय. आता ही कसं आहे, छोटं पिल्लं आहे पण गावाचा रस्ता एक नंबर आहेत ना. गावचं रस्तं बारक बारक बारकं रस्ता असल्यामुळे कसं आहे.
ते उघडे बाबा, उघडे
आणि हे आमचं आता आम्ही आलोय ती मायाका म्हणजे हे आमचं ठिकाण, आई मायकाचा आशीर्वाद. सुरुवातीपासून आतापर्यंत कायम विचारसरणी जी म्हणते की नाही तुला एवढं कसं काय बोलायचं जमतं, तर हे आमचं एकांताचं ठिकाण म्हणजे ते मायकाचं मंदिर. आणि आता आम्ही गावाच्या बाहेर न वेशीवून आलो या. आता रिवर्स टाकली असती तर गाडी लवकर निघाली असती. जरा व्हायचं रेटर करायचं म्हणलं गावात दाखवा कसं आहे हो गाव.
वांडच आहे.
आपण आलो सध्या हायवेला. येस, वडापाव घ्यायचा का?
एक साईडला, एक साईडला.
हा नाही जाऊ दे, चला पुढे वा वा पुढे कॅमेरा. येस, तिथं जायचं ना तिथे त्या ह्याच्यापाशी वडापाव चांगला देतो.
हम्म. बघा इथं आहे बघा माग.
कहा पे नाश्ता करणे का साहेबा? या वडापाव खायला. कामेरीचा सुप्रसिद्ध वडापाव. मिरची घ्या. आनंद वडापाव सेंटर कामेरी. हायवेलाच आहे बघा. आणि ठिकाण म्हणला असा तर घसारीलाच बघा ही निळ पठार दिसतंय या. म्हणजे आता पावसाळा चालू आहे आणि झाडाखाली गाडा आहे. तर मामांचं वैशिष्ट्य म्हणजे सत्तर वर्ष झालं ह्या व्यवसायात आहे ती. आणि खरंच वडापाव खरंच क्वालिटी आहे. इतर साधं सिंपल आणि पहिल्यापासूनच आचार्य काम असल्यामुळे खरंच वडापाव मामांचा चांगला आहे. आणि एक अवश्य भेट द्या. कामेरीलाच हे लोकेशन आहे बघा. हे कामेरीचं स्टँड आणि हे घसारीला ह्यांचा गाडा. नाश्ता झाला, आता निघालो सर्व्हिसिंग सेंटरवर. आणि हे दोन बॉडी गार्ड त्यासनी वडापाव सर ना काय अवघड आहे. चलो राईट.
तिकडेच घे.
नाही नाही नाही.
त्या अशा बायकाच्यामुळे ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण जास्त वाढले.
हा
साड्या चाकात बायका रस्त्यावर ती टँकर लावला तिथं.
मग स्वाद देशी दारू दुकान
स्वाद दिशी जाऊ जाऊ द्या.
आत घालू ना
पूर्ण पूर्ण ऑटो स्पा
भावापाशी आहे का काय
काय इकडनं आपल्या गाड्या सगळ्या इकडं जाऊन दे की आम्हाला जाऊन तिकडं.
रॅम्पवर?
हो हो दादा मी येणार आहे, निघालो. काही कुठं लावायचं?
जावा इकडं जाऊन सरळ मैदानात करा इकडे.
अक्कर बा
हो या ऐ या
का हुआ? अरे मालिक रोको तो. ए घाण होणार आहे तर कशाला गो हवा बिनकारणाची. कसं होतंय माहितीये का? अहो कामात आता सगळं घाण होणार आणि हे बाबा काय ऐकणं झालं. अय शुभम मेहरबान, मेहरबानी करून थांबा, मेहरबानी करून थांबा. हम्म दरवाजाला लावा, ते मागाशी लावले तस.
तुमच्याकडे
हा
किती लाव काही वरताना सात टोक अरे फिरावून चला, दोन वाजले.
बरे एवढं काढून घेऊया, लईच घाण झाली. मग तीच म्हणतोय मी, थांबा जरा, गडबड करू नका जा, ती येऊ देते.
अहो नाही, तुम्ही पुढे जावा म्हणलाय, स्टॅम्प घ्या आणि ते नंदकुमार पाटील आहे त्यापाशी जाऊन ही तयार करा, तो रावलो म्हणली त्यांनी.
महिना तयार करा मग तुम्ही.
हा
निघतोय का?
चक्क
काढूया थांबा. फडकाय का? ए हो
जरा चला
हम्म
चला दोन बाटली दिल्या
पौष्टिक आहे का काय राव ही?
टाकते ना का रिझल्ट डेमो आहे.
आयला हे धरा. तुळशी टॉपचा आहे राव. आयला चांगलं निघतोय राव,
हा उगाच कामेरीतनं गाड्या आम्ही इकडे आणत नाही, रेटरातनं कामेरीला.
खट्ट काम होतंय.
ती फरक पडला बघा त्याच्यात.
चल आता घाण बघा कसे, आणि स्वच्छ केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ही बघा, ही हे मेहरबानांचं काम चालू आहे. हे खाचकर पाक घ्या. तर मंडळी असा विषय आहे, व्यवहाराला कोण कोण होते आता ह्यांना तुम्ही ओळखतच असेल की सी ट्रॅव्हलचे मालक चरण दादा, यांचं गाव कापूसखेड, आणि हे अतुल सोडगे दादा यांच्याकडनं व्यवहार झाला. पहिली यांची गाडी होती, बावरू नका जाऊ, <laughs> व्हिडिओ चालू आहे.
माझं लक्ष नाही हो त्याच्याकडे.
अतुल सोडगे दादा म्हणून शिरोली पोलाजी यांचं मूळ ठिकाण, आणि बऱ्यापैकी कोल्हापूरचे जेवढे व्हिडिओ बघत असेल त्यांचे एकांबार परिचय झाला असेल असं वाटतं या. तर फायनली आज सगळा व्यवहार झाला आणि वगैरे झाला जिकडे तिकडं. असंच खेळ दोन्ही पण पार्ट्यांनी व्यवहार केला. हे गाडीचे ओनर, हे नवीन ओनर आणि हे जुने ओनर. धन्यवाद.
आम्ही आम्ही जुने मालक आणि हे घेणारे नवीन मालक.
हा नवीन मालक तुम्ही, आम्ही मध्यस्थी.
मेन मालक, मेन मालक.
तर नमस्कार, नवीन दिवसाची सुरुवात. आज काय काल जरा निम्म्यातच ब्लॉग राहिला, म्हणजे हे आमचा नवचर्चित आयफोन नवचर्चित कुठं जुनाच झाला आता तो तो जरा वाईज डिम पडला, म्हणजे चार्जिंग संपलं, त्यामुळे निम्म्यातच ब्लॉग राहिला. आणि काल ईश्वरपूरमधून आल्यानंतर काय म्हटलं लेट झालेलं आहे, सहा सात वाजले. आता आज ही सगळं क्लीन करायचं, वायरिंग करून घ्यायचं आणि टचअपला चालू करणार आहे. आता तिसरा दिवस, दुसरा दिवस आहे सोडा गाडी उभा असलेला, म्हणजे परवा दिवशी आणल्या, काल दिवस गेला ते शिट्टा मागल्या मागं पुढं करण्यात, ड्राय क्लिनिंगला इकडं तिकडं. आज आता बघा वायरिंग आणि टचअप स्वतःच मारणार आहे मी. दरम्यान काय आहे बघा, एक एक माफी मागतो कशाबद्दल तर प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही, जरा समजून घ्या. कारण की ब्लॉग करत करत काम पण करायचं आणि सगळंच एकट्यानेच मॅनेज करायचं, त्यामुळे जुळून झाले. त्यामुळे जेवढ्या पण शुभेच्छा दिले त्याबद्दल सगळ्यांचाच मनापासून आभारी आहे. प्रत्येकाला नाही रिप्लाय आला तर समजून घ्या, कारण की या आता दररोज तुम्हाला नवीन काहीतरी अपडेट द्यायचं म्हणल्यावर तर तुम्हाला दररोज नवीन काहीतरी अपडेट द्यायचं म्हणल्यावर वेळ गावून झालाय तेवढा, कारण की युट्यूब असू दे, इंस्टाग्राम किंवा फेसबुक सगळीकडूनच चांगलं प्रेम मिळायला लागलंय, त्याबद्दल सगळ्यांचाच मी ऋणी आहे. आणि खरंच प्रत्येकाला जरी नाही रिप्लाय आला आणि राहिला विषय नंबराचा की नंबर मागतायचा तुम्ही, तर अजून थांबा जरा, वाईज पूजन वगैरे करतो, गाडी आधी सगळी सगळी तयार करतो आणि त्यानंतर नंबर नक्कीच देणार, कारण की तुम्ही फोन केला तरच मी नवीन कंटेंट गावणार आणि नवीन नवीन गोष्टी बघायला गावणार आणि सगळं ते चालणार, असा विषय आहे. तर आता जायचं पेठ नाक्याला मस्तपैकी, आता अगरबत्ती वगैरे काही लावायची नाही, पूजन झाल्याशिवाय काय नाही, आपला हार तेवढा घातलाय. तर आता काय कॅमेरामॅन वगैरे कोण नाही, डायरेक्ट नाक्यावर जाऊन पेठ नाक्यावर जाऊन ब्लॉग चालू करू. पेठ नाका लोकेशन ओम इलेक्ट्रॉनिक्स, विक्रम मिस्त्री. आता आलोय तर इथं गाडी घेऊन, तर वायरिंगचं काहीतरी बघतो, तत्पूर्वी आपलं हातात आहे ते काम करूया. आपण केलेलं आहे देशी जुगाड, नवीन ब्रँड आलाय <laughs> असं काही नाही, ती केमिकल होतं, जरा पाणी घेतलं मोकळे बाटलीत आणि ही आपलं स्प्रे आणलाय. आणि ही बघा घाण कशी आहे ही पूर्ण, हे सगळी क्लीन करून घेतो. ही पुढं जसं दिसतंय या तसंच आता हे सगळं बघा मारून घेतो. येस, असं करायचं म्हणजे त्याचा इफेक्ट तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो. आ खाल्ल्याला जे आडवं तिडवं खाल्ल्याला सगळं बाहेर पडतंय, कसं चक निघायला लागले बघा, डाग बी काय राहते आईच्या गावात.
हम्म.
पाटील तुझ्याला हे असं कडक वरण घेतलं म्हणजे दिसताना पण चांगलं दिसतंय हो. गरगरीत भुका लागले पाहिजे. आज आहे आमची एकादशी.
हा, लावा का?
झोपून घे शूटिंग
होय, दिसते सगळी.
यो कॅमेरामन कसं व्हायचं बाकी?
आम्ही म्हटलं गाडी दिसली, म्हणलं असणार म्हणलं तुम्ही इथं.
होय, जरा काम करून घेतो की आता वीस बावीस बावीस तारखेला पूजन आहे.
आता काय नाही, या महिन्यात काय पंधरा चालत.
पित्र पंधरवडा आहे, आमुष झाल्याशिवाय काय नाही. ही जी केमिकल आहे ती शिटासनी पण चालतंय बघा. सांडल्यामुळं म्हणलं जरा आम्ही प्रयत्न करून बघावं. तर हे पुसून घेतल्या आणि बिन पुसलेली आहे त्या. ही दोन चार ट्राय मारला फरक बघा. ही शीट बघा आणि ती मागली बघा. ही बघा फुडली, ही पुसलेली नाही आणि ती पुसली. सांडल्यामुळे म्हणलं जरा प्रयत्न तर करून बघावं. तर निघते खट्टमध्ये. भुका लागली त्या का?
नाही.
शिवसह्याद्री चहा पेटनाक.
पेशंट नाही, तीन तीन पेशंट आहे.
बोलून सगळ्यांना टाकली अर्धा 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 केलं.
सकाळी दहा वाजल्यापासून आता वाजले जवळजवळ चार, पावणे चार. आता ही टप तर तुम्ही बघितलाच कसा क्लीन झालाय. आणि सोबत शिटा पण आपण काढल्या पूर्ण पा कडेपर्यंत ही सगळ्या शिटा स्वच्छ केल्या. आणि त्यासोबतच बघा ही साईडचं फायबर आहे आपलं कापड, ही सुद्धा सगळीकडलं स्वच्छ केलं. आणि इथं वायरिंगच्या ठिकाणी आणायची गाडी म्हणजे लाईट लावून बसले त्या. कॅप्टन लाईट लावले इकडे आपल्या पट्ट्या.
हम्म.
बटन मारा की, बटन मारा की.
हा.
ओके, ही इकडे एक बसविली आणि इकडे एक बसविली. म्हणजे संध्याकाळी कसं आहे विषय टॉपचाच करायचा हो. तेवढंच आपलं कसं पब्लिक मागतं म्हणून. आणि नावं काढायची चालली ती सगळी. ही साईड झाली सगळी, पुढलं पण काढलं. तर इथलं तर काम आता बऱ्यापैकी होईत आलंय. तर बघतो कसं अजून व्हिडिओचा शेवट कुठं होतोय. आणि आता टचअपला घेणार आहे लवकरात लवकर. पेपर घेऊन येतो, महत्वाचा टचअप चालू करायचा आहे. पार्किंग चालू करू. हा, तर फायनली मंडळी हे आणलं आम्ही पेपर ईश्वरपूरला जाऊन. आणि आता काय करतो, हे जे टचअप पॉलिश आणि कोटिंगचा विषय आहे आणि त्याचा ब्लॉग आहे त्याचा एक सेपरेट ब्लॉग करतो. आणि ह्या ब्लॉगची शेवट, ह्या ब्लॉगचा शेवट इथंच करतो. आता आज नाही, आता उद्यापासून, म्हणजे आजचा दिवस संपलाच थोडक्यात. जवळ साडेचार पावणे पाच वाजले ती. तर थांबतोय ते या नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्या दिवसात. धन्यवाद.
झालंय का?
ओके.